हो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, खुशखबर खुशखबर खुशखबर. लवकर तुम्ही पटापट तुमचे अकाउंट चेक करा, जेणेकरून तुमच्या अकाउंटला 1500 रुपये जमा झाले की नाही हे तुम्हाला माहिती पडेल. त्या महिन्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता, तो हप्ता आता तुमच्या अकाउंटला जमा झालेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा काय की आतापर्यंत किती महिलांना पैसे वाटप झालेले आहे, सोबतच कोणत्या जिल्ह्यात वाटप झालेलं नाहीये, सोबतच अनेक प्रश्नांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी वाचा फोडणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, अनेक प्रश्नांना या ठिकाणी मी सॉल्व्ह करणार आहे. लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही बघितलं असेल, हॅलो लाडक्या बहिणींनो, खुशखबर खुशखबर खुशखबर, पुन्हा हप्ता जमा, पुन्हा हप्ता जमा. चेक करा तुमचा हप्ता जमा झालाय की नाही, चेक करा तुमचा हप्ता जमा झालाय की नाही. सोबतच तुमच्या अनेक प्रश्नांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी वाचा फोडणार आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो, लवकर अकाउंट चेक करा की तुमच्या अकाउंटला पैसे जमा झाले की नाही, किती महिलांना पैसे वाटप झालेले आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये वाटप झाले आहे. अनेक बहिणांचे मेसेजेस आले आहे की आमच्या जिल्ह्यांमध्ये अजूनही पैसा मिळाला नाही आहे, जून जुलैचा पैसा मिळालेला नाही आहे. ज्या अपात्र बहिणी होत्या त्यांना जून जुलैचा हप्ता मिळाला नाही आहे, डायरेक्ट ऑगस्टचा हप्ता मिळालेला आहे. त्या बहिणींनी काय करावं, या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक प्रश्नांचे उत्तरे तुमच्या समोर ठेवणार आहे. तर म्हणून तुम्ही लवकरात लवकर चेक करा की तुम्हाला हप्ता जमा झाला आहे की नाही. बघा लाडक्या बहिणींनो, आपण सकाळीच आपली ही जी मागणी पत्र आहे तुम्हाला दाखवलं होतं, हे सगळं मागणी पत्र आपण सरकारकडे दिलं होतं. त्याच्या माध्यमातून आपण 12वा आणि 13 हप्ता सरकारला मागितलं होतं आणि सरकारने सुद्धा आपल्याला सांगितलं होतं की जमा होणार आहे, तर काही काळजी करू नका, तुम्हाला मिळणार आहे, डोंट वरी, ठीक आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की माझं आदिती तटकरे मॅमशी काय बोलणं झालं होतं तेही मला तुम्हाला सांगायचं आहे. सोबतच बघा, ते तुम्हाला मेसेज दिसतोय की मी दोन मेसेजेस घेऊन आलो आहे. 1500 रुपये क्रेडिटेड, कोणता महिना आहे? ऑगस्टचा महिना 2025. इकडे सुद्धा जर बघितलं 1500 रुपये ऑगस्टचा महिना है ना 2025चा. तर बघा लाडक्या बहिणींनो, हा जो मेसेज आहे हा यवतमाळ जिल्ह्याचा आहे, बरोबर, आणि हा जो मेसेज आहे हा नागपूर जिल्ह्यामधला आहे, बाजूचा, ठीक आहे. हा जो मेसेज आहे नागपूर जिल्ह्याचा आहे. तर बघा, काही जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप सुरू झालेला आहे तर काही जिल्ह्यांमध्ये झालेला नाही आहे. तर लाडक्या बहिणींनो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आता वाटप सुरू झालेलं आहे आणि आज कोणत्या जिल्ह्यामध्ये होणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. पुण्यामध्ये आज पैसे येणार आहे, पुणेमध्ये येणार आहे आज, उस्मानाबादमध्ये येणार आहे, मुंबईमध्ये येणार आहे, ठाणेमध्ये येणार आहे, अहिल्यानगरमध्ये सुद्धा आज पैसे जमा होणार आहे. काल या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप झाले नाही आहे. काल जर तुम्ही बघितलं असेल तर लाडक्या बहिणींनो, त्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता मिळाला नव्हता, त्यांना सुद्धा ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळालेला आहे. तर घाबरायचं काही कारण नाही आहे, सगळे पैसे तुम्हाला मिळणार आहे, फक्त वेट करा. आधी तटकरे मॅमचं सुद्धा काय म्हणणं आहे हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, सर्वात पहिले या महाराष्ट्रामध्ये व्हिडिओ मी बनवला होता 22 तासाच्या अगोदर, म्हणजेच काय सकाळी 9:30 वाजता, अजूनही 24 तास व्हायचे आहे. आणि तिथे मी तुम्हाला जर व्हिडिओमध्ये जर बघितलं असेल, आज वाटप हा डायरेक्टली व्हिडिओ बनवलेला होता. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ जर बघितला असेल तर तुम्ही माझ्या याच्यामध्ये जा, GK Academy जा, तिथे तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता, बरोबर. आणि बाजूला जर तुम्ही बघितलं असेल तर how to make 3D action treding photo अशा पद्धतीचे कसे फोटो बघू शकता तुम्ही YouTubeला, Facebookला, Instagramला बघितलं असेल तर त्याचाही व्हिडिओ बनवला, तुम्ही तोही बघू शकता. पण सर्वात पहिल्यांदा आपण लाडक्या बहिणींना सांगितलं होतं की आज वाटप होणार आहे आणि लगेच 1 वाजताच्या सुमारामध्ये लाडक्या बहिणींना तुमच्या अकाउंटला पैसे यायला सुरुवात झाले. बघा, मला अजून तुम्हाला इथे एक सांगायचं आहे, त्या आदिती तटकरे मॅम आहे यांनी एक स्टेटमेंट मला दिलेलं आहे. आदिती तटकरे मॅमनी की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाच्या क्रांती अखंडपणे सुरू आणि सन्मान निधी 1500 रुपये आजपासून सुरुवात करणार आहे, असं त्यांनी 1 वाजताच्या सुमारास टाकलं, फेसबुकला टाकलं. तर लाडक्या बहिणींनो, आदिती तटकरे मॅमनी हे सांगितलेलं आहे, इतकी कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन आपल्यापर्यंत पोहोचली होती की ऑगस्ट महिन्याचा हप्ता म्हणजे एकाच महिन्याचा हप्ता, 14वा हप्ता लाडक्या बहिणींच्या अकाउंटला आम्ही जमा करणार आहोत. पण इथून येणारे पुढचे 2 महिने म्हणजे सप्टेंबर प्लस ऑक्टोबर, 15वा आणि 16वा हे दोन्ही हप्ते एकत्र तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे खुशखबर तर काल भेटली आणि ही आता डबल खुशखबर तुमच्यासाठी आहे लाडक्या बहिणींनो. ज्या ज्या बहिणींना असं वाटतं की 15वा आणि 16वा हप्ता एकत्र मिळावा, ही एकदम कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन आहे, कारण मी स्वतः आदिती तटकरे मॅमशी भेटलेलो आहे आणि त्यांनी आपल्याला ही माहिती दिली की 15वा आणि 16वा हप्ता एकत्र मिळणार आहे लाडक्या बहिणींनो, एकत्र मिळणार आहे, बरोबर. सोबतच जो 12वा आणि 13वा हप्ता आहे याचीही पडताळणी सुरू आहे आणि पडताळणी झाल्यानंतर तो सगळा तुम्हाला मिळणार आहे, हेही सुद्धा आपल्याला आश्वासन दिलेलं होतं आदिती तटकरे मॅमनी. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्हाला सांगतो की ऑथेंटिक किंवा ज्याही गोष्टी खऱ्या असतात, जे व्हिडिओज खरे असतात त्यांनाच तुम्ही बघत चला. तुम्ही कोणाचेही व्हिडिओ बघता आणि काहीही करता. म्हणून सांगतोय की आपण स्वतः कुठे गेलो होतो, मुंबईला गेलो होतो तुमच्या मागण्या घेऊन, मी तुम्हाला सगळं दाखवलं, बरोबर. सगळ्या मागण्या सुद्धा दाखवलं, मागणी पत्र सुद्धा दाखवलं, त्याचबरोबर मी स्वतः गेलो तेही तुम्हाला सांगितलं. त्यानंतर बघा काही बहिणांचे मेसेजेस आहेत, दादा मला ऑगस्ट हप्ता आलेला आहे. म्हणजे बघा एक जे बहीण होती तिला ती अपात्र झाली होती, कल्पना गायकवाड, ती अपात्र होती जुलै हप्त्यामध्ये, त्यांना जुलैचा हप्ता अजूनही आला नाही. ठीक आहे दादा, तुमच्यामुळे ते शक्य झाले, तुमचे खूप खूप धन्यवाद. आता आमचे हप्ते बंद होणार नाही ना? येस, आता तुमचे हप्ते बंद होणार नाही ते. ठीक आहे, सर्वात महत्वाची अपडेट आहे ती. दादा जून जुलै ऑगस्ट बघा मुंबईमध्ये मी तुम्हाला आता सांगितलं की जमा झालेलं नाही आहे काल, मुंबईमध्ये नाही आहे, पुण्यामध्ये जमा झालं नाही, अहिल्यानगरमध्ये नाही आहे, उस्मानाबादमध्ये नाही आहे, नागपूरचा काही भाग आहे तिथे जमा झालेला नाही आहे. आम्हाला जून जुलैचे हप्ते त्यातला एकही हप्ता आलेला नाही, धाराशिवमध्ये सुद्धा हप्ता आलेला नाही आहे. पैसे आले बघा, प्रतिभा गुढे एक ताई आहे, त्यांनी सरळ सांगितलं की पैसे आलेले आहे. जून जुलै पासून आमचे हप्ते आलेले नाही अहिल्यानगर बघा इथे. तर मला लाडक्या बहिणींना इथे एकच सांगायचं आहे की घाबरू नका, आता लाडक्या बहिणींनो प्रत्येक बहिणीच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये जमा होणार म्हणजे होणार. आज, उद्या आणि परवा 2 ते 3 दिवसांचा कालावधी लागतो, प्रत्येक बहिणीच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहे. मग हे मग तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल ऑगस्ट महिन्याचे का दिले? कारण लाडक्या बहिणींच्या मनामध्ये भयंकर असंतोष निर्माण झाला होता सरकारबद्दल आणि लाडक्या बहिणींना आपण तर डायरेक्ट मागणी पत्र घेऊन मुंबईला पोहोचलो होतो सरकारतर्फे, लाडक्या बहिणींतर्फे, आणि म्हणून सरकारला जो असंतोष लाडक्या बहिणींच्या मनामध्ये झाला होता तो संपवायचा होता.
बरोबर. एका बहिणीने टाकलाय ऑगस्टचे पण नाही आले, ऑगस्ट महिन्याचे पण नाही आले, बरोबर. येतील ताई, काही घाबरू नका, आता 100% येणार म्हणजे येणार. भाऊ पैसे आले 2:46 जमा झाले. बघा एक सुरुवात झाली लाडक्या बहिणींनो 1 वाजताच्या सुमारास, 1 वाजताच्या काल 11 तारखेला, 11 सप्टेंबरला. त्याच्यानंतर ही डबल सुरुवात झाली 6 वाजता आणि अशा पद्धतीने 2 फेजेसमध्ये लाडक्या बहिणींना पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. आज सुद्धा सकाळी 9 वाजेपासून याची सुरुवात होणार आहे, सकाळी 9 वाजेपासून म्हणजे 12 सप्टेंबरला. आणि आज 3 वेळा त्या अकाउंटला पैसे येऊ शकतात. 12 सप्टेंबर इकडे संध्याकाळी 6 PM. अशा पद्धतीने 3 फेजेसमध्ये आज पैसे जमा होतील. त्याच्यामध्ये मुंबई, पुणे, उस्मानाबाद, धाराशिव या जिल्ह्यांचा तिथे नंबर असेल, बरोबर. हे बघा, पण केले 1500 रुपये आले. जून जुलै पैसे आले नाही, पुणेमध्ये आलेलाच नाही, जुन्नर तालुक्यामध्ये सुद्धा आले. घाबरू नका लाडक्या बहिणींनो. आता ते असतं म्हणतो ना आपण दगडावरची पांढरी रेष आहे, तर 101% प्रत्येक बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहे, बरोबर. तर घाबरू नका, तुमच्या अकाउंटला येणार आहे. पुन्हा हप्ता जमा होणार आहे. तुम्ही आजच 9 वाजले की तुम्ही तुमचं अकाउंट चेक करा, तुमचा मोबाईल चेक करा. आणि लाडक्या बहिणींनो व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला, कारण मी तुम्हाला इथे सुद्धा एक अपडेट देणार आहे. अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे की ज्याच्यामध्ये 15वा आणि 16वा हप्ता तुम्हाला एकत्र मिळणार आहे. आणि मी सांगतो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हे सांगणारा मीच असेल, हे सांगणारा मीच असेल की 15वा आणि 16वा हप्ता एकत्र मिळणार आहे. कारण काय, नवरात्री आहे आणि त्याचबरोबर दिवाळी आहे. हे आपल्याला इन्फॉर्मेशन मिळालेली आहे. मी स्वतः आदिती तटकरे मॅमशी भेटायला गेलो होतो, तुमचं मागणीपत्र मागायला गेलो होतो, तुमचं सॉरी मागणीपत्र द्यायला गेलो होतो, तेव्हाच मला त्यांनी सांगितलं की लाडक्या बहिणींना आम्ही आता ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र देणार नाही, म्हणजे 14वा आणि 15वा एकत्र देणार नाहीये, कारण की आम्ही थोडंसं लेट झालो आणि नमो शेतकरी जो महासन्मान निधी होता यालाही आम्हाला शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवायचा आहे, म्हणून आम्ही डायरेक्टली 14वा आणि 15 देऊ शकत नाही, कारण की तिकडे 2000 कोटी गेले आमचे. म्हणून त्यांनी सरळ स्टेटमेंट दिलं होतं की 15वा आणि 16वा म्हणजे दिवाळीलाही आम्ही लाडक्या बहिणींना खुश करणार आहोत. म्हणजे लाडक्या बहिणीच्या मनामध्ये जो असंतोष होता तो आम्हाला संपून टाकायचा आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्हाला एवढंच सांगत असतो की जी खरी इन्फॉर्मेशन असतं, योग्य माहिती असतं, तीच तुम्ही बघत चला. बाकीच्या कोणत्याही न्यूजवर विश्वास ठेवू नका. कोणी भरमसाठ दिवसांमध्ये व्हिडिओ बनवतं तरी तिथे हजारो व्ह्यूज असतात. मी तुम्हाला इतकी कॉन्फिडेन्शियल किंवा इतकी खरी माहिती देतो, तुम्ही सुद्धा सपोर्ट करत नाही. म्हणून लाडक्या बहिणींनो एक नम्र विनंती आहे, नक्की तुम्ही व्हिडिओला शेअर करत चला, लाईक करत चला, सबस्क्राईब करत चला, कमेंट करत चला. ज्या ज्या बहिणींना या महिन्याचा हप्ता मिळाला त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा की हप्ता मिळालेला आहे. ज्या बहिणींना अजूनही मिळाला नाही त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमचा जिल्हा सांगा, म्हणजे माहिती पडेल की कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळाला आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये नाही. तर आता इथे मी थांबतो आणि नवीन व्हिडिओमध्ये भेटतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.